हाय, हॅलो, नमस्कार. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या मते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल.
तर इथं काय झालं, श्रीचा आणि उर्वीचा जास्तच आवाज यायला लागला, त्यामुळं आवाज म्यूट केला. तर बघा इथं ह्या डब्यामध्ये मटकी होती, तर ह्याची मला भाजी बनवायची होती. भिजत पण घातलेलं नव्हती मटकी, तर म्हणलं चला आता याची भाजून डायरेक्ट शिजत घालूनच भाजी बनवायची. त्या मटकीचं नेमकं काय झालं ते तुम्ही लास्टला व्हिडिओच्या बघा, मी दाखवते तुम्हाला. तर इथं मग तुरीची डाळ शिजवून घेतली आणि म्हणलं आता ह्याचीच डायरेक्ट सुक्या भाजीला काय आज नव्हतं बनवायला, मग म्हणलं पातळच भाजी बनवायची. आणि मी एक काल शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, वाढदिवस होता माझा काल एकोणीस तारखेला. ॲक्च्युली दोन वाढदिवसाच्या तारखा आहेत माझ्या, पण त्यातली जी खरी आहे ती एकोणीस मार्चच आहे कालची आणि दहा सप्टेंबर आहे ती लहानपणी शाळेत घातल्यानंतरच ती काय त्यांच्याच मनानं लावली होती, त्यामुळं ती चुकीची आहे म्हणल्यानंतर ही जन्माच्या दाखल्यावरती हीच तारीख होती एकोणीस सप्टेंबर. तर लग्न झाल्यापासून मग ह्याच तारखेला वाढदिवस साजरा करतोय आम्ही. आणि लग्न झाल्यापासूनचा पहिलाच वाढदिवस म्हणजे असा छान सेलिब्रेट झाला. कारण प्रत्येक वेळेस काय होतं, एखाद्या वेळेस मी गावाला असते तर हे इकडं असतात, त्यामुळं तरी पण मी गावाला असले तरी आमचं आई आणि पप्पा केक आणून बड्डे वगैरे सेलिब्रेट करतात, नको नको म्हणलं तरी. पण ते सगळ्यात भारी म्हणजे कालचा मला जरा आवडला, कारण सरप्राईज वगैरे आणलं होतं माझ्यासाठी, ते मला अगोदर माहीत पण नव्हतं, तरी मी ते पण व्हिडिओच्या एंडला दाखवणारच आहे. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर इथं मी तुरीच्या डाळीची पातळ भाजी बनवली. तुरीची डाळ तर अगो अगोदर शिजवून घेतली होती. तर कढईमध्ये तेल ओतलं, मोहरी टाकली, लसूण टाकला आणि आपलं लाल तिखट असतं ते टाकलं आणि आपला जो काळा मसाला असतो, काळी चटणी, तर ती पण टाकली आणि नंतर तुरीची डाळ त्यात शिजवून घेतलेली ती पण ओतली आणि थोडंसं वरून पाणी ओतलं आणि त्यानंतर मग त्यामध्ये मीठ टाकलं. तर अशी केली मी भाजी सिंपल पद्धतीने एकदम. तर सुकी भाजी बनवायला पण रोज रोज वाटाण्याची भाजी, मग बटाटा ते पण काय, आणि पालेभाज्या तर काय जास्त आता उन्हाळा चालू झाला आहे त्यामुळं काय एवढ्या भेटत नाहीत. तर चला म्हणलं मग तुरीच्या डाळीचीच पातळ भाजी बनवूया. तर रात्री काय मग स्वयंपाक पण बनवला नव्हता आणि बाहेर गेलतो हॉटेलमध्ये, त्यामुळं काय मग स्वयंपाक बनवला नव्हता.
म्हणून मग आज म्हणलं तुरीच्या डाळीची पातळ भाजी पण बनवूया आणि नंतर भात पण थोडासा केला, कारण पातळ भाजी असली की भात तर लागतोच मला तर, मग म्हणून भात पण इथं शिजायला टाकत आहे. तर साधाच ते काय कुकर धुतला वगैरे नाही, त्यामध्ये डाळ शिजवलेली होती, त्यामुळे थोडासा फक्त पाण्यानं धुवून घेतला आणि नंतरच त्यामध्ये तांदूळ आहे असं टाकलं आणि आता त्यामध्ये मीठ घातलं आहे. आता हे आता थोडंसं हलवून घेते आणि मग नंतर कुकर लावते.
चपात्या पण बनवून
तयार झाल्या होत्या आणि फक्त आता भांडी घासायची राहिली होती. तर तिकडं पलीकडच्या साईडला दुधाची दुधावरची साय असते ती काढून ठेवलेली. आणि दोन तीन दिवस झालं एवढी सर्दी जाम झाली, नाकातनंच असा आवाज येतोय, एवढं पॅक झाले. वाफ घेतली तरी पण काही कमी येत नाही आणि त्यामुळं आणि गोळ्या वगैरे खाल्ल्या तर जास्तच पूर्णच पॅक होतं आहे. त्यामुळं एकदा दोनदाच खाल्ल्या पण त्याच्यावर काही कमी आलं नाही, त्यामुळं गोळ्या पण काही खाल्ल्या नाहीत नंतर. पण म्हणलं व्हिडिओ तर बनवायला पाहिजे, नाही तर व्हिडिओ जर गॅप वगैरे पडला तर नंतर व्ह्यूज पण डाऊन होते. तर हे बघा, ही मटकी मी त्यात भाजायची होती मला, तर ते तर लक्षच दिलं नव्हतं मी, त्यामुळं असं क करपून धुरळा झाला. आणि तरी पण शिजवून बघितली, पण शिजवताना पण नीट शिजली नाही, तर असं झालं. तर काल एकोणीस तारीख होती आणि कालच माझा वाढदिवस होता. तर तर परवा दिवशी रात्रीच केक आणला होता ह्यांनी. तर माझ्या आयुष्यातला पहिलाच वाढदिवस असा म्हणजे साजरा केला असेल आम्ही रात्री बारानंतर. आणि गिफ्ट पण आणलं होतं माझ्यासाठी, म्हणजे खूप खुश होते मी, कारण पहिल्यांदाच असा वाढदिवस माझा केला होता. आणि मेन म्हणजे गिफ्ट आणलं होतं बड्डेच्या दिवशी. तर बॉक्सवरून तुम्हाला कळत असेल तर गिफ्ट काय असेल. मेन म्हणजे मला खूप दिवस झालं घड्याळ पाहिजे होतं आणि आणि मी जसं माझं लग्न झालं दोन हजार एकोणीसमध्ये तेव्हापासून घड्याळ कधीच म्हणजे कधीच यूज केलं नाही, कारण ग्रॅज्युएशन जसं झालं अगोदर यूज करत होते, तर ते पण खूप दिवसाचं होतं, तर नंतर काय कधी यूज केलं नाही, खराब पण झालं. तर त्याच्यानंतर मला आत्ता पहिल्यांदाच म्हणजे घड्याळ भेटलं मला, तर खूप छान वाटलं आणि छान होतं.
त्यानंतर
तर आवडीचा भाग म्हणजे फोटो काढायचा होता हातात घालून घड्याळ. तर घड्याळ कसं वाटतंय, माझं गिफ्ट कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा नक्की. त्यानंतर म्हणजे केक तर कट करून घेतला होता आम्ही अगोदरच. नंतर गेलो हॉटेलमध्ये जेवायला, मस्त एन्जॉय वगैरे झाला, आईस्क्रीम खाल्लं जेवण झाल्यानंतर. आणि एकाच हॉटेलमध्ये आम्ही जातो, तिथलं जेवण आम्हाला आवडतं. तर असा झाला माझा वाढदिवस. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.